श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.
हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर बऱ्याच ताईंचे असे फोन येतात, मेसेज येतात की ताई आम्हाला नित्यसेवेबद्दल किंवा मग स्वामींच्या पारायणाबद्दल, म्हणजे स्वामींचं चरित्र जे आहे त्यांचे 108 पारायणं, 51 पारायणं, 21 पारायण, तर त्याच्या म्हणजे त्याची पद्धत काय आहे करायची, त्याचे नियम काय आहेत, वाचनाची पद्धत काय आहे, तर याबद्दल आम्हाला थोडीफार माहिती सांगा. तर त्यावरच आज मी छोटासा व्हिडिओ बनवत आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी म्हणजे स्वामींची नित्यसेवा कशी करायची तर ते आज मी तुम्हाला सांगते आणि नित्यसेवेचं महत्त्व पण मी तुम्हाला सांगते. महाराज आणि आपल्यातला जो मधला दुवा आहे ना, तर ती आहे नित्यसेवा. महाराजांना आणि आपल्याला जोडून ठेवणारा जो दुवा आहे ती आहे नित्यसेवा. तर नित्यसेवेचं महत्त्व काय आहे, ती किती महत्त्वाची आहे ते तुम्हाला समजलं असेल. आपण जर रोज स्वामींची नित्यसेवा केली तर आपण स्वामींच्या एकदम जवळ जातो आणि आपल्याला काही अनुभव आला नाही किंवा मग आपल्या मनासारखं एखाद्या वेळा झालं नाही तर आपण नित्यसेवा सोडून देतो. तर जितकं आपण स्वामींच्या जवळ गेलो ना, तर नित्यसेवा आपण जेव्हा सोडून देतो ना, तर तेवढंच आपण स्वामींच्या दूर पण जातो आणि आपलं जे काही चांगलं झालेलं असतं तर परत आपलं वाईट व्हायला सुरुवात होते. तर नित्यसेवा किती महत्त्वाची आहे तर हे तर तुम्हाला समजलेलंच असेल. रोजची नित्यसेवा करणं खूप महत्त्वाचे आहे. जर आपल्याला महाराजांजवळ राहायचं असेल तर नित्यसेवा खूप महत्त्वाची आहे आणि त्याचं महत्त्व तेवढं आहेच. तर नित्यसेवेमध्ये काय काय आपण करायचं, रोजचे 3 अध्याय आपल्याला घ्यायचे सारामृताचे, त्यानंतर 11 माळ जप करायचा, त्यानंतर मग 11 वेळा तारक मंत्र. तर एवढी आहे महाराजांची सेवा, नित्यसेवा. तर एवढं पण कठीण नाही, त्यामध्ये अर्धा ते पाऊण तास फक्त नित्यसेवेला लागतो. तेवढा वेळ आपण मोबाईलमध्ये सहजच घालतो, तर तेवढाच वेळ आपण महाराजांना दिला तर किती आपलं चांगलं होईल आणि महाराज आपले आपल्या जवळ पण राहतील. तर तुम्हाला समजलं असेल की नित्यसेवा किती महत्त्वाची आहे. तर बऱ्याच ताई मला फोन करतात की ताई आम्ही नित्यसेवा पण करतो, 108 पारायण पण केले आम्ही, पण आपल्याला म्हणजे आम्हाला काही फरक अजून पडलेला नाही. तर तुम्ही सेवा कशा प्रकारे करता महाराजांची त्यावर पण अवलंबून आहे की तुमची जी इच्छा आहे ती पूर्ण नसेल झालेली. तर तुम्ही नित्यसेवा म्हणजे कशा प्रकारे करता, सारामृताचे पाठ तुम्ही कशा प्रकारे केलेले आहेत, त्यासाठी तुम्ही संकल्प सोडलेला आहे की नाही. जेव्हा आपण संकल्प सोडतो तेव्हाच आपली इच्छा पूर्ण होते. तर आपण महाराजांना सांगायचं असतं की आम्ही तुमची सेवा कशासाठी करत आहोत, त्यांना कसं काय समजणार तुम्ही सेवा त्यांची कशाला करणार आहे.
तर जेव्हा आपण पाठ करतो ना सारामृताचे, तर त्यांना सांगावं लागतं की महाराज आजपासून आम्ही 108 पारायणं आम्ही करणार आहोत, 51 पारायण आम्ही करणार आहोत. तर ते कशासाठी करणार आहोत, तर ते त्यांना आधी आपल्याला सांगायचं असतं. तर त्यालाच म्हणतात संकल्प. तर संकल्प कसा सोडायचा, उजव्या हातावर आपल्याला थोडे तांदूळ घ्यायचे, त्यावरती हळदी कुंकू टाकायचं आणि खाली एक प्लेट ठेवायची. जेव्हा आपण पारायणाला सुरुवात करतो ना तर तेव्हा अशी पूजा मांडायची, त्याच्यासमोर आपण बसायचं, इथे आपल्याला प्लेट ठेवायची, महाराजांसमोर बसूनच आपल्याला संकल्प सोडायचा. तर हातावर थोडे तांदूळ घ्यायचे, त्यावरती हळदी कुंकू, डाव्या हाताने आपल्याला पाणी सोडता सोडता आपल्याला संकल्प सोडायचा असतो की मी तुमची आजपासून ही ही सेवा करणार आहे स्वामी, तर माझ्याकडून तुम्ही ती करून घ्या. तर अशा प्रकारे आपल्याला संकल्प सोडायचा असतो. जेव्हा आपण संकल्पयुक्त कोणतीही सेवा करतो ना तर नक्कीच आपली ती इच्छा पूर्ण होते. तर आधी आपल्याला ती महाराजांना सांगावी लागते, तर त्यानंतर मग तुम्ही पारायण करू शकता. तर एक अशी म्हणजे एका ताईंचा फोन आलेला की ताई आम्ही 108 पारायणं पण केले. एका दादांनी पण मला विचारलं की मी 108 पारायणं पण केले, माझी इच्छा काही पूर्ण झालेली नाही आणि आमच्या अडचणी काही दूर अजून झालेल्या नाही. तर म्हणून हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही महाराजांची सेवा करत असाल ना, नित्यसेवा जेव्हा आपण करतो तेव्हा संकल्प नाही सोडायचा, ती आपली नित्यसेवा आहे, ती आपण स्वामींसाठी करतो. तर फक्त आपण जेव्हा स्वामी चरित्राचे पाठ किंवा मग इतर सेवा करतो ना, संकल्पयुक्त जे पारायण असतात त्यासाठी आपल्याला संकल्प सोडायचा असतो. तर 108 पारायण आता कसे करायचे ते मी तुम्हाला सांगते. अशा प्रकारे तुम्ही स्वामींची वेगळी पूजा मांडू शकता किंवा मग तुमच्या देवाऱ्यामध्ये स्वामींची मूर्ती असेल किंवा मग फोटो ठेवलेला असेल तर तुम्हाला अशी पूजा मांडायची गरज नाही. तर तुम्ही मंदिरासमोर म्हणजे देवाऱ्यासमोर बसूनच स्वामी चरित्राचं पारायण करू शकता. तर पारायण कसं करायचं, हे आहे स्वामी चरित्र, याचं पूर्ण आपल्याला वाचन करायचं असतं. यामध्ये 21 अध्याय असतात. तर हे 21 अध्याय आपल्याला एका बैठकीत वाचायचे किंवा मग तुम्ही 2 बैठकीत सुद्धा वाचू शकता. असा कोणताही नियम नाही की तुम्ही 2 बैठकीत याला वाचू शकत नाही. तुम्ही अर्ध सकाळी वाचू शकता किंवा मग अर्ध संध्याकाळी सुद्धा वाचू शकता, म्हणजे 4च्या नंतर. तर हे एका बैठकीत सुद्धा होतं, फक्त पाऊण तास लागतो. म्हणजे एवढे मोठे मोठे अध्याय बिलकुल नाही. मी तुम्हाला अध्याय पण दाखवते. तर पहिला अध्याय मी तुम्हाला दाखवते, एवढाच म्हणजे 2.5 पानाचाच अध्याय आहे, म्हणजे 3 पानाचा. एवढे पण मोठे मोठे नाही, मागचे 1-2 अध्याय आहेत ते 4 पानाचे असतील बहुतेक, पण एवढे पण मोठे अध्याय नाही की आपल्याच्याने म्हणजे दिवसभरात होणार नाही. तर एका तासात सुद्धा आपण हा एक पाठ पूर्ण करू शकतो. तर 108 पारायणाचे नियम मी तुम्हाला सांगते. जोपर्यंत आपले पारायण सुरू आहे तुम्ही रोजचं एक सुद्धा करू शकता किंवा मग तुम्ही दर गुरुवारचं एक पारायणसुद्धा करू शकता. जर तुम्हाला लवकरात लवकर पारायण कंप्लीट करायचे असतील तर तुम्ही रोजचं एक करा किंवा मग तुम्ही एका दिवसात 2-2 पारायणसुद्धा करू शकता. जर तुम्हाला लवकरात लवकर पारायण करायचे असतील तर तुम्ही रोजचे 2 सुद्धा करू शकता किंवा मग रोजचं एक सुद्धा करू शकता. तर याचे नियम, जोपर्यंत आपलं पारायण सुरू आहे तर तोपर्यंत आपल्याला नॉनव्हेज वगैरे बिलकुल खायचं नसतं.
तर या नियमाच्या मागचं मी तुम्हाला कारण सांगते. नॉनव्हेज वगैरे म्हणजे खायचं नाही यामागचं कारण मी तुम्हाला सांगते. कारण की आपण महाराजांची सेवा करत आहोत. महाराजांची सेवा ही खूप उच्च कोटीची अशी सेवा आहे. महाराज ब्रह्मांड नायक आहे. असे कोणाकडूनही सेवा ते करून घेत नाही. आपण खूप भाग्यवान आहोत की महाराज आपल्याकडून ती सेवा करून घेत आहेत. आपण नाही करत. आपण म्हणतो मी करतो, मी 108 पारायणे केले, मी 51 पारायणे केले, पण आपण काहीही करत नाही. सर्व तेच करून घेतात. करता करविता स्वामीच आहेत. तर नॉनव्हेज आपल्याला का नाही खायचं? नॉनव्हेज खाणं म्हणजे मांस भक्षण करणं ही म्हणजे राक्षसी प्रवृत्ती आहे. तर म्हणूनच आपल्याला ते टाळायचं आहे. जर आपण नॉनव्हेज म्हणजे तसं तर खातात लोकं, पण आपण जेव्हा पारायण करतो ना तर त्या काळामध्ये आपल्याला खायचं नाही, कारण की आपल्याला ते पाप पण लागतं. एखादा जीव आपण घेऊन ते आपण खातो, त्याचं पाप आपल्याला नक्कीच लागेल. आणि आपण इतकी उच्च कोटीची सेवा करत आहोत स्वामींची, तर नक्कीच पाप हे आपल्याला लागेल. तर म्हणून नॉनव्हेज वगैरे हा नियम पाळायचाच आहे आपल्याला. नॉनव्हेज वगैरे घरातल्यांना खाऊ द्या, पण तुम्ही खायचं नाही आहे. जोपर्यंत आपले पारायण सुरू आहेत तोपर्यंत तुम्ही नॉनव्हेज म्हणजे खायचंच नाही. तर एवढा हा महत्त्वाचा नियम आहे, तुम्ही नक्की पाळा. आणि जोपर्यंत 108 पारायण आपले सुरू आहेत तर सकाळ संध्याकाळ स्वामींची आरती करत जा. सकाळची आरती जर तुमच्याच्याने होत नसेल तर तुम्ही संध्याकाळची आरती करत जा. सकाळ संध्याकाळ स्वामींना नैवेद्य दाखवत जा. स्वामींना नैवेद्य दाखवणं हे खूप महत्त्वाचं आहे. जे काही आपण जेवण बनवतो तर ते सकाळ संध्याकाळ स्वामींना नैवेद्य पण दाखवायचा, सर्व देवांनाच नैवेद्य दाखवायचा, एकच नैवेद्य दाखवायचा. बऱ्याच ठिकाणी काय करतात, स्वामींचा वेगळा नैवेद्य असतो आणि इतर देवांचा पण वेगवेगळा नैवेद्य असतो. एकच ताट करायचं आणि तुम्ही नाव पण घेऊ शकता नैवेद्य दाखवताना पूर्ण देवांचे, किंवा मग असं ताट असं फिरवायचं म्हणजे सगळ्यांना ते अर्पण होऊन जातं. असं वेगवेगळं नैवेद्य दाखवायचं काम नाही. तर सकाळ संध्याकाळची स्वामींची आरती करा. त्यानंतर मग स्वामींची प्रार्थना करा. संध्याकाळी नित्यसेवेमध्ये स्वामींची प्रार्थना दिलेली आहे, तुम्ही सकाळ संध्याकाळ किंवा मग एक टाईमसुद्धा स्वामींना प्रार्थना करू शकता. तर अशा प्रकारे 108 पारायण आपण जेव्हा करतो तर तेव्हा आपल्याला स्वामींची पूजा म्हणजे काय काय करायला पाहिजे तर ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर एका ताईंचा फोन आलेला की ताई आम्हाला नित्यसेवेबद्दल थोडंसं मार्गदर्शन करा. तर स्वामी चरित्राचे आपल्याला रोज 3 अध्याय घ्यायचे असतात, 11 माळ जप करायचा असतो आणि 11 वेळा तारक मंत्र. तर एवढी आहे स्वामींची नित्यसेवा. आणि नित्यसेवेचं महत्त्वसुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. कितीही उशीर झाला तरी नित्यसेवा आपल्याला सोडायची नाही, त्यामध्ये कधीही खंड पाडायचा नाही. एखाद्या दिवशी काही अडचण आलीच तर त्या दिवशी तुम्ही सोडू शकता आणि महिन्याचे जे 4 दिवस असतात ते आपण सोडून द्यायचे, नंतर कंटिन्यू करायची. तर अशा प्रकारे नित्यसेवा आपल्याला करायची असते. रात्रीचे 10 जरी वाजले तरी स्वामींची नित्यसेवा ही झालीच पाहिजे. तर आपण रोजची नित्यसेवा करतो ना, तर एखाद्या दिवशी जर नाही केली तर स्वामी आपली वाट बघत असतात. त्यासाठी आपण नित्यसेवा करायला पाहिजे, कारण की स्वामी वाट बघतात.
तर इतका वेळ आपण मोबाईलमध्ये घालतो, टीव्हीमध्ये घालतो, मग तेवढाच वेळ आपण सेवेमध्ये घालायचा, नक्कीच आपल्याला फायदा होईल. तर अशा प्रकारे मला असलेली माहिती स्वामींचे म्हणजे स्वामी चरित्राचे 108 पारायण किंवा मग नित्यसेवा आपल्याला का करायची, किती महत्त्वाचे आहे, तर मला असलेली माहिती मी तुम्हाला आज सांगितलेली आहे. तुमचे अजून काही प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता आणि तुम्हाला कशावरती अजून व्हिडिओ बघायला आवडेल तेही तुम्ही कमेंटमध्ये मला सांगू शकता. तर चला भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा करा, सेवेकरी व्हा.